बघा, सुभाष दहा तासात पन्नास पानांची नक्कल काढतो, तर सुभाष व प्रकाश मिळून चाळीस तासात तीनशे पानांची नक्कल काढतात. तर प्रकाशला तीस पानांची नक्कल काढण्यास किती वेळ लागेल असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. तर हा प्रश्न सोडवत असताना सुभाष दहा तासात पन्नास पानांची नक्कल काढतो. दहा तासात पन्नास पानांची नक्कल म्हणजे सुभाषचं प्रति तास कार्य किती? हा सुभाष दहा तासात पन्नास पानांची नक्कल काढतो म्हणजे पन्नास पानं आणि छेदस्थानी दहा तास. याचा अर्थ असा की पाच पानं प्रति तासाला ही त्याची प्रति तास कार्यक्षमता. सुभाष एका तासाला पाच पानाची नक्कल काढतो असा अर्थ. सुभाष आणि प्रकाश मिळून चाळीस तासात तीनशे पानांची नक्कल काढतात. मग आता इथे लिहा की सुभाष आणि प्रकाश प्रति तास कार्य हे सुभाष आणि प्रकाश दोघ जण मिळून चाळीस तासात तीनशे पानांची नक्कल काढतात. म्हणजे अंशस्थानी तीनशे पानं चाळीस तासात झेरॉक्स करतात. नक्कल काढणे म्हणजे झेरॉक्स करणे. हा भाग जातो लेकरांनो साडेसात म्हणजे साडेसात पानं प्रति तासाला हे त्यांचं प्रतितास कार्य. प्रश्न विचारला की प्रकाशला तीस पानांची नक्कल काढण्यास किती वेळ लागेल. एक प्रश्न असा विचारायचा मनाशी की प्रकाशची प्रति तास प्रति तास नक्कल काढण्याची नक्कल काढण्याची कार्यक्षमता काय, हा प्रश्न आम्ही मनाला विचारला पाहिजे. त्यासाठी हे सुभाष आणि प्रकाशचं प्रतितास कार्य आहे साडेसात पानं. याच्यामधून सुभाषचं प्रतितास कार्य पाच पानं वजा करायचं, ही वजा बाकी अडीच पानं, म्हणजे हा प्रकाश एका तासाला अडीच पानाची नक्कल करतो. लक्ष द्या, प्रश्न जो विचारला की तीस पानांची नक्कल काढण्यास त्याला लागणारा वेळ किती, तर अंशस्थानी तीस पानं मांडा आणि तो एका तासाला अडीच पानं एवढं कार्य करतो. या तीस सोबत एक शून्य वाढवा. छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे अंशस्थानी शून्य घ्या, मात्र शून्य किती घ्या, तर छेदस्थानी दशांश चिन्हानंतर एक संख्या म्हणून अंशस्थानी एक शून्य वाढवा किंवा एकावर एक शून्य असलेली संख्या गुणीला घ्या, अर्थ एकच. छेदस्थानी पंचवीस म्हणजे हा भाग जातो ना बारा न, हे उत्तर मात्र तासामध्ये. याचा अर्थ असा की प्रकाशला तीस पानांची नक्कल काढण्यास बारा तास एवढा अवधी लागेल, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघ सर तुमच्या समोर निमित्त म्हणून उभे. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं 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 आणि मुली दररोज असंख्य प्रश्नांचा सराव करतात. हा ग्रुप प्रस्थापित करण्यापाठीमागचा उद्देश असा की विविध जिल्ह्यातील मुलं मुली म्हणजे विविध प्रश्नपत्रिका, अर्थातच विविध प्रश्नांचा सराव आला आणि सातत्यपूर्णरित्या दररोज संकलितपणे तुम्ही असा विविध प्रश्नाचा जेव्हा सराव करता, लक्षात घ्या, तुमची तयारी त्यावेळी सर्वंकष होते, जोमदार होते.
आणि असं झाल्यानं यश तुमच्या जवळ ही शिवखेराची जी संकल्पना आहे ही सत्यामध्ये उतरते. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. तुम्ही सुद्धा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.